परभणीत घडलेल्या घटनेचा कोपरगाव सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने मोर्चा काढत दिले तहसीलदारांना निवेदन. याबाबत सविस्तर वृत्त असे की परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका माथेफिरूने तोडफोड करून विटंबना केल्यामुळे समस्त आंबेडकरी समाजाच्या भावना दुखवल्या असून या घटनेचा राज्यभरात निषेध नोंदवला जात असून आज कोपरगाव शहरात सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून सदरचा मोर्चा निघून तहसील कार्यालयावर नेण्यात आला. तिथे नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते यांना सदरचे निवेदन देऊन सदर घडलेल्या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला असून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, तसेच या घटनेमागचा मास्टर माइंड कोण याचा देखील शोध घ्यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी कोपरगाव शहरासह तालुक्यातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी या ठिकाणी झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी कोपरगाव तालुक्यामध्ये सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव तहसील कचेरीवर आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. अतिशय शांततेत काढलेला आहे. तो माथे फिरू मनोरुण्य नाही आहे, कारण आमचे जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड आणि दाभडे म्हणून तिथली कमिटी आहे, त्यांचा आम्ही फोनवर चर्चा झाली. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असा एक स्टॅच्यू बनवला होता काचेचा, त्याला लोखंडी हे लावले होते नटबोल्ट. त्या मनोरुण्य म्हणणार माणसांनी तिथं ते नटबोल्ट काढून संविधान बाहेर काढून त्याचा अवमान केलेला आहे, म्हणजे तो मनोरुण्य नाही. त्याच्यानंतर आमच्या अनुयायांनी त्याला भरपूर असा चोप दिला, त्याला दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं. आजही तो ऍडमिट आहे. सकाळी मी फोन केला तर आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं त्याला पोलीस बंदोबस्त आहे दवाखान्यामध्ये. अशा हरामखोराला फाशी द्यायला पाहिजे, पोलीस बंदोबस्त देण्याची काय गरज काय? त्या ठिकाणी तो ऍडमिट आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीर सांगतो की प्रशासनाचं काम आहे, हे पोलिसांना आदेश कोणी दिले? तर आमच्या भीम आर्मीला त्या ठिकाणी लाठीचा हल्ला केला, पोलिसांना सांगितलं कोणी? मी तर सरळ सरळ या महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो, कारण याच्यामध्ये गृहमंत्री काय करता, पोलीस खातं काय करतं, पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलिसांना का त्या लाठीमार करायला ते परवानगी दिली? याच्यामध्ये खोलवर अभ्यास झाला पाहिजे. कारण भीमा कोरेगाव नंतर आता परभणी घडली, भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कुठेही काही घडू शकतं. आणि म्हणून आपल्या पोलीस शासनाला मी पुन्हा एकदा विनंती करील की आपण त्या ठिकाणी थांबा, अन्याय करू नका, नाहीतर दलितांचा उद्रेक होईल, आंबेडकरी उद्रेक होईल आणि ते शासनाला जी काही जळ होईल ती शासनाला भोगावं लागणार आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, त्याप्रमाणे सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं या घटनेचा जाहीर निषेध करतो.
परभणी शहरात जी घटना घडली त्या अनुषंगाने कोपरगाव शहरातील सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेले आहे.
घटना काय झाली, कशी झाली, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे परभणीत, त्याच्या शेजारी हाकेच्या अंतरावर जिल्हाधिकारी कार्यालय. एक व्यक्ती येतो दिवसा ढवळा संध्याकाळी 5:30 वाजता, ते शिल्प काचेच्या ह्याच्यात असतं, ते काढतो, फोडतो, काही भीमसैनिकाच्या लक्षात येतं, ते त्याला त्या ठिकाणी चोप देता. चोप दिल्यानंतर पोलीस त्या आरोपीला अटक करता. घटना गंभीर आहे, कारण संविधानाची प्रतिकृती आहे. संविधानाला आत्मा मानणारी आमची जमात आहे. तुम्हाला खेदाने मला सांगावंसं वाटतं, नरेंद्र मोदी सरकारमध्ये आले आणि त्यांनी टीव्हीवर दाखवलं, पाहिलं असेल तुम्ही, संविधानासमोर नतमस्तक झाले. नरेंद्र मोदी संविधानासमोर नतमस्तक होता, संसदेत सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर संविधान आहे, भगवद्गीता नाही, कुराण नाही, बायबल नाही, बुद्ध आणि त्यांचा धम्म नाही. पंतप्रधान सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर तो संविधान आहे. पण या राज्य शासनमध्ये त्यांचं सरकार आहे, त्या फडणवीसला अजून समजत कसं नाही. शांततेच्या मार्गाने रेल्वे स्टेशनवर आंदोलन करीत होते. परभणी पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. परभणीचे जिल्हा पोलीस अधीक्षक असेल, जिल्हाधिकारी साहेब असेल, आमची पहिली मागणी आहे त्यांना निलंबित केलं पाहिजे. त्यांनी लाठीचार्ज केला, ज्यानंतर जो उद्रेक झाला, त्यांनी जर लाठीचार्ज केला नसता तर भीम सैनिकांचा उद्रेक झाला नसता. तो भीम सैनिकांचा जो उद्रेक झालेला आहे तो पोलिसांनी केलेला लाठीचार्ज आहे. त्या जिल्हा पोलीस अधीक्षक, त्या जिल्हाधिकारीला निलंबित करा, त्यांची चौकशी लावा. निश्चित परभणी शहरात उद्रेक झाला, व्यापारी वर्गाला त्रास झाला असेल, निश्चित आम्ही आंबेडकरी बांधव त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण ती घटना का घडली, त्या घटनेमागचं पार्श्वभूमी तुम्ही समजून घेतली पाहिजे. जर रेल्वे स्टेशनवरच्या आमच्या भीम सैनिकावर जर लाठीचार्ज झाला नसता, मीडिया सांगते सौम्य लाठीचार्ज, लाठीचार्ज तीव्र स्वरूपाचा होता, त्याचे टीव्हीवर काही व्हिज्युअल्स आलेले नाही. म्हणजे हे शासन, मला तर सरकारवर शंका होती. 2018ला हेच फडणवीस मुख्यमंत्री होते, भीमा कोरेगावची दंगल झाली, त्याच्यात सुद्धा काही झालं नाही. आता सुद्धा 1 जानेवारीला भीमा कोरेगावचा कार्यक्रम होणे, जर नरेंद्र मोदी म्हणताय संविधान सर्वश्रेष्ठ ग्रंथ असेल तर फडणवीसांनी सुद्धा त्या संविधानाचा मान ठेवला पाहिजे. आणि त्या जिल्हाधिकाऱ्याचा, परभणीची जिल्हाधिकारी साहेब असेल, जिल्हा पोलीस अधीक्षक असेल, परभणी पोलीस थंड आहे, निरपराध भीमसैनिकावर त्यांनी हल्ले केलेले. आणि कोम्बिंग जर पाहिलं असेल, कोम्बिंग करताना कोणाच्या घरात घुसताना महिला पोलीस पाहिजे. व्हिडिओ पाहिले असेल, बेधडम मारताय का आम्ही अतिरेकी आहे?
संविधान आमचा आत्मा आहे, संविधानाला आम्ही आत्मा मानतो. आमचाच नाही, त्या भारतातल्या प्रत्येकाचा संविधान आत्मा आहे. कारण जो जगतो, तो वागतो, तो बोलतो, ते फक्त संविधानमुळे. हे जे तुम्हाला आम्हाला स्वातंत्र्य आहे ना बोलण्याचं, हे संविधानमुळे. फक्त आम्हालाच कळ लागती, तुम्हाला कळत नाही, कारण तुम्हाला दिलेलं आहे बाबासाहेबांनी. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान किती महत्वाचं आहे या समाजाला जर कळत नसेल इतर समाजाला, तर भविष्यात निश्चित सांगतो तुम्हाला गुलामीचे दिवस येणार आहे. म्हणून आमची आंबेडकर अनुयायांची, आंबेडकर अनुयायी तर कधी बी रस्त्यावर उतरणार आहे नाही, उतरणार तर आम्ही गोळी खाऊ, पोलिसांच्या गोळ्या खाऊ. मी शासनाला सांगतो, फडणवीस सरकार तर तिघच जण आहे, त्यांना मंत्रिपद बी नाही, कोणत्या खात्याचे मुख्यमंत्री त्यांना अजून खाते वाटप नाही, 20 दिवस झाले, फडणवीस साहेबांची काय प्रतिक्रिया आलेली नाही. आमचं या शासनाला आव्हान आहे, कोंबिंगच्या नावाखाली आमच्या निर्दोष भीम सैनिकावर गुन्हे दाखल करू नका. जर केलंय त्याच्यापेक्षा भयानक उत्तर आम्ही दिलं जाईल. 1 जानेवारी नंतर भीमा कोरेगावला जाऊन आल्यानंतर नवीन वर्षात या शासनाचा कोणताही मंत्री आम्ही फिरून देणार नाही, एवढं मी निश्चित सांगतो. कोपरगाव तालुक्यातले ते नगर जिल्हा सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने सांगतो, जर कोम्बिंग ऑपरेशन थांबवलं नाही, निर्दोष भीम सैनिकावर गुन्हे दाखल करण्याचे थांबवलं नाही, तर शासनाच्या एकाही मंत्र्याला आम्ही जिल्ह्यात फिरून देणार नाही, एवढी निश्चित खात्री देतो. जय भीम, जय भारत.
सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीनं आज तहसीलदार यांना शांततेत आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. ज्या माते फिरूने परभणीमध्ये संविधानाची विटंबना केली, जे काचेमध्ये संविधान ठेवलं होतं ती काच तोडून संविधान बाहेर काढून त्या संविधानाला ठेचण्याचा प्रयत्न त्या माते फिरूने केलेला आहे. आणि तिथलच्या भीमसैनिकांनी त्या माते फिरूला जागीच पकडलं म्हणून पुढचा अनर्थ देखील टळला. त्या स्मारकाला नेहमी 3 सिक्युरिटी गार्ड असायचे, परंतु 8 ते 15 दिवस झाले तिथे सिक्युरिटी गार्ड नाही. म्हणून आमच्या आंबेडकरी समाजाची एक विचारधारा झाली की हा नियोजित कट आहे, नियोजित कट असल्याशिवाय हे प्रकरण घडू शकत नाही. बांधवांनो, तुम्ही जर बघितलं भीमा कोरेगाव झालं त्यावेळेस सुद्धा असाच कट रचला गेला आणि त्याची पुनरावृत्ती ही परभणीमध्ये झाली.
म्हणून हा पूर्ण नियोजित कट आहे. आणि ज्यावेळेस आमच्या भीमसैनिकांनी त्या माते फिरूला पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि पोलिसांनी त्याला 10 मिनिटात मनोरुग्ण घोषित केलं, म्हणजे पोलीस आता काय डॉक्टरची भूमिका बजावायला लागले का, हा एक संशय तिथलच्या आमच्या भीमसैनिकांना आला. आणि शांततेत आंदोलन चालू असताना अचानक उद्रेक झाला. ह्या उद्रेक करण्याचा घडविणारा मास्टर माइंड कोण याची सुद्धा पोलीस प्रशासनाने चौकशी केली पाहिजे. त्याचबरोबर आंदोलन शांत झालं, जे आमचे राष्ट्रीय नेते असतील त्यांनी आंदोलन भीमसैनिकांना आव्हान केलं की शांतता बाळगा. आमच्या भीमसैनिकांनी शांतता बाळगली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारा समाज हा कधीच उद्रेक करू शकत नाही याची आम्ही खात्री देतो. हा उद्रेक इतर संघटनांनी, इतर जातीवाद्यांनी केलेला आहे. कारण त्या परभणीमध्ये बघितलं तर सर्व समाज संविधानाची विटंबना झाली म्हणून रस्त्यावर उतरला होता. आणि तुम्ही व्हिडिओ बघा, जो कोणी व्हिडिओ करतोय त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा सुद्धा देता येत नाही, याची सुद्धा चौकशी केली पाहिजे. मग हे चिथावणी दिली कोणी हे पहिलं शोधलं पाहिजे. तर पोलिसांनी ते सोडून दिलं आणि कोम्बिंग ऑपरेशन चालू केलं. आणि आमचे जे तरुण असतील, जे MP UPSCच्या परीक्षेला बसले असतील, ज्यांचं शिक्षण चालू आहे, त्या तरुणांना पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं काम चालू आहे. म्हणून मी कोपरगाव सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं पोलीस प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध करतो.
सकल आंबेडकरी समाज शहर व कोपरगाव तालुका यांच्याकडून जे आम्हाला निवेदन प्राप्त झालेलं आहे त्याबाबत प्रशासन संवेदनशील आहे. खरं ही घटना गंभीर आहे आणि त्याबाबत आपण जे काही निवेदनाअंतर्गत ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या आम्ही ताबडतोब शासनापर्यंत पोहोचवू.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.